Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहर महाविकास आघाडीचे पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ गांधी पुतळा चौकात निदर्शने. काश्मीर येथे पर्यटकांवर दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला करून 27 जणांचा जीव घेतला आहे. त्यामुळे संपूर्ण देशामध्ये व जगामध्ये आतंकवाद्यांच्या विरोधात जोरदार संतापाची लाट उमटली आहे. याच अनुषंगाने इचलकरंजी शहरातील महाविकास आघाडीच्या वतीने महात्मा गांधी पुतळा चौक येथे जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी पाकिस्तानच्या विरोधात व दहशतवाद्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या सरकारने पाकिस्तानला चांगला धडा शिकवावा. भारत देश एकसंघ आहे, एकसंघ राहणार व जे मृत्युमुखी पडले आहेत त्यांच्या परिवाराच्या पाठीशी महाविकास आघाडी व भारत देश खंबीरपणे उभा आहे, अशी ग्वाही महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दिली आहे. यावेळी महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.